नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सरळ भरत्या असतात बघा, तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, सर्व प्रश्न I am P असणार आहेत, एक्स्ट्रा माहिती देखील असणार. व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. आजचा आपला पाठ असणार दोनशे सत्त्याण्णववा. या पाठमध्ये आपण जुलै दोन हजार पंचवीस या महिन्यातील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न इथे कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला पोलीस भरती तसेच इतर ज्या काही सरळ भरती असतात बघा, तर त्यासाठी महत्त्वाचे प्रश्न मिळून जातील. याचा मी पी डी एफ टेलिग्रामवर अपलोड करीन, त्या ठिकाणी देखील आपल्याला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि हा पी डी एफ आपल्याला त्या ठिकाणी मिळवायचा आहे. लक्ष्य सरकारी नोकरी असं चॅनलचं आपल्याला नाव आहे बघा. प्रश्न पहिला आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, आसाम राज्यात नुकतंच शोध लागलेली नवीन प्रजाती गार्सिनिया कुसुमाई काय आहे? महत्त्वाचा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर एक नवीन प्रजाती शोधली आहे बघा आसाम राज्यामध्ये, गार्सिनिया कुसुमाई, तर ती काय आहे? तर ती आहे एक झाड. तर झाडाची नवीन प्रजाती गार्सिनिया कुसुमाई हिचा आसाम राज्यात शोध लागला असून कोणत्या जिल्ह्यात? तर बक्सा. आसाम राज्यातील एक जिल्हा आहे बघा बक्सा, तर या जिल्ह्यामध्ये या गार्सिनिया कुसुमाई या झाडाचा जी काही नवीन शोध प्रजाती आहे बघा, तर त्या प्रजातीचा शोध लागलेला आहे. आता गार्सिनिया कुसुमाई हे नाव या झाडाला का म्हणून दिलेले आहे? तर आसाम राज्य तज्ज्ञ मूल्यांकन समितीचे अध्यक्ष जतींद्र शर्मा जे आहेत बघा, जतींद्र शर्मा, तर यांच्या आईचे नाव कुसुमा देवी आहे बघा, कुसुम देवी, तर यांच्या नावावरून हे गार्सिनिया कुसुमाई नाव हे देण्यात आलेलं आहे. कोणाच्या आईच्या नावावरून? तर जतींद्र शर्मा जे आसाम राज्य तज्ज्ञ मूल्यांकन समितीचे अध्यक्ष आहेत बघा, तर यांच्या आईच्या नावावरून हे नाव देण्यात आलेले आहे कुसुमाई. लक्षात ठेवायचं आहे, जी झाड झाडाची नवीन प्रजाती आहे, कोणत्या राज्यात शोध लागला तर आसाम राज्यात. दुसरा प्रश्न आहे, भारताची पहिली यू पी आय संचलित बँक कोठे सुरू करण्यात आली आहे? हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे, ज्याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय अ बंगळुरू, कर्नाटक या ठिकाणी भारताची पहिली यू पी आय संचलित बँक ही नुकतंच सुरू करण्यात आलेली आहे. आता बंगळुरू या ठिकाणी सुरू जरी झाली असली तरी ही सुरू कोणी केलेली आहे हे देखील विचारले जाते, तर स्लाइस स्लाइसने ही भारताची पहिली यू पी आय संचलित बँक बंगळुरू या ठिकाणी बघा सुरू केलेली आहे.
तिसरा प्रश्न आहे, हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. सध्या बघा नरेंद्र मोदी हे ज्या ज्या देशात जात आहेत बघा तर त्या त्या देशाचा महत्त्वाचा पुरस्कार हा त्यांना मिळत आहे. त्यासाठी आता नमिबियामध्ये गेलेला आहे तर नमिबियाचा देखील पुरस्कार त्यांना मिळालेला आहे, हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. सध्या ब्राझीलचं पाहूया तर ब्राझील देशाच्या सर्वोच्च नागरी पुरस्काराने नुकतंच कोणास सन्मानित करण्यात आले? तर महत्त्वाचा प्रश्न विचारला जाऊ शकतो. सध्या त्यांच्या नावावर किती पुरस्कार झालेले आहेत तर बघा सव्वीस, त्यांना सव्वीस आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळालेले आहेत. हा त्यांचा सव्वीसावा असणार आहे. पुढचा सत्तावीसावा तो आपण उद्या कव्हर करणार आहोत. सध्या सव्वीसावा पाहूया. ब्राझील देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार जो आहे बघा तर तो पर्याय ब नरेंद्र मोदी यांना प्रदान करण्यात आलेला आहे. त्याचं नाव, त्या पुरस्काराचं नाव काय आहे तर Grand Collar of the National Order of the Southern Cross. पुन्हा एकदा सांगतो, Grand Collar of the National Order of the Southern Cross असं त्या पुरस्काराचं नाव आहे बघा, जो ब्राझील देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे आणि तो पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना बघा मिळालेला आहे. आता कोणी प्रदान केलेला आहे तर ब्राझील देशाचे अध्यक्ष कोण आहे तर लुला दा सिल्वा आहेत बघा, लुला दा सिल्वा. तर यांनी हा पुरस्कार त्या आपल्या भारताचे पंतप्रधान जे आहेत बघा नरेंद्र मोदी तर यांना तो प्रदान केलेला आहे. कितवा असणार आहे त्यांचा हा पुरस्कार तर सव्वीसावा आंतरराष्ट्रीय पुरस्कार असणार आहे. मागचे चार पाच पुरस्कार पाहूया. बावीसावा आंतरराष्ट्रीय पुरस्कार हा श्रीलंका देशाचा होता, श्रीलंका मित्रविभूषण. तेविसावा होता सायप्रस देशाचा, चोवीसावा होता घाना देशाचा, पंचवीसावा होता त्रिनिदाद अँड टबॅगो देशाचा आणि आता सव्वीसावा असणार आहे ब्राझील देशाचा. सत्तावीसावा देखील त्यांना मिळालेला आहे, तो पुढच्या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, जागतिक सर्व जगातील सर्वाधिक सर्वोच्च नागरिक पुरस्कार मिळवणारे जर पंतप्रधान आपण पाहिले तर नरेंद्र मोदी हे ठरले आहेत बघा. जगातील सर्वाधिक सर्वोच्च नागरिक पुरस्कार मिळवणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी ठरलेले आहेत. लक्षात ठेवायचं आहे, दोन हजार सोळा नंतर दोन हजार चौदा साली ते पंतप्रधान म्हणून निवडून आले. त्यानंतर दोन हजार सोळा साली त्यांना पहिला पुरस्कार मिळाला होता, आंतरराष्ट्रीय पुरस्कार, जो सौदी अरेबिया देशाने बघा त्यांना प्रदान केला होता. त्यानंतर दोन हजार सोळापासून आतापर्यंत दोन हजार पंचवीसपर्यंत त्यांना एकूण सव्वीस पुरस्कार प्राप्त झालेले आहेत, सव्वीस आंतरराष्ट्रीय पुरस्कार प्राप्त झालेले आहेत. आणि यामुळे बघा ते जगातील सर्वाधिक सर्वोच्च नागरिक पुरस्कार मिळवणारे पंतप्रधान ठरलेले आहेत. हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. कधी कधी असा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो, जगातील सर्वाधिक आंतरराष्ट्रीय सर्वोच्च नागरिक पुरस्कार मिळवणारे पंतप्रधान कोण, तर नरेंद्र मोदी हे नाव लक्षात ठेवायचं आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदींना आतापर्यंत कोणकोणत्या देशाचे कोणकोणते पुरस्कार मिळालेले आहेत बघा, तर त्याबाबत आपण उद्या स्पेशल व्हिडिओ घेणार आहोत, तो आपण पाहायचा आहे. त्यामधला शंभर टक्के एक प्रश्नासाठी एक मार्कासाठी प्रश्न हा येणाऱ्या भरतीमध्ये विचारला जाईल, तर तो स्पेशल व्हिडिओ आज आज नाही तर आपण उद्या घेणार आहोत. त्यामध्ये महत्त्वाचे सर्व पुरस्कार जे देशाकडून मिळालेले बघा, तर ते आपण कव्हर करून घेणार आहोत. प्रश्न चौथा आहे, भारताची पहिली खाजगी उपग्रह ब्रॉडबँड सेवा कोण सुरू करणार आहे? तर पर्याय अ अनंत टेक्नॉलॉजी. अनंत टेक्नॉलॉजी हे बघा भारताची पहिली खाजगी उपग्रह ब्रॉडबँड सेवा ही सुरू करणार आहे अनंत टेक्नॉलॉजी, जिची स्थापना झाली होती एकोणीसशे ब्याण्णव साली किंवा एकोणीसशे ब्याण्णव साली झाली होती. हैदराबाद या ठिकाणी अनंत टेक्नॉलॉजीचे मुख्यालय आहे. ही जी काही पहिली खाजगी उपग्रह ब्रॉडबँड सेवा आहे बघा, तर ती सुरू केव्हापर्यंत होणार आहे? तर दोन हजार अठ्ठावीसपर्यंत ती सुरू होणार आहे असं सांगितलं जात आहे, दोन हजार अठ्ठावीसपर्यंत. इथे एक प्रश्न आठवला, देशातील पहिला खाजगी उपग्रह कोणता कोण रा लॉन्च करणार आहे? तर आसाम. लक्षात ठेवायचं आहे आसाम. आसाम हे बघा देशातील पहिला खाजगी उपग्रह लॉन्च करणार, ज्याचं नाव असणार आहे आसाम सॅट. लक्षात ठेवायचं आहे आसाम सॅट. हा जो काही पहिला खाजगी उपग्रह आहे बघा, तर ते आसाम लॉन्च करणार आहे, प्रक्षेपित करणार आहे. त्यानंतर जगातील पहिला लाकडी उपग्रह कोणत्या देशाने प्रक्षेपित केला होता? तर जपान देशाने केला होता बघा, जपान देशाने देशात जगातील पहिला लाकडी उपग्रह. हे असे प्रश्न विचारले जातात, त्यासाठी आपण रिव्हिजन म्हणून ते कव्हर करून घेतो. पाचवा प्रश्न आहे, जनसुरक्षा संतुष्टी अभियान कोणत्या राज्याने सुरू केले आहे? तर पर्याय ब गुजरात. गुजरात राज्याने सुरू केलेले आहे बघा जनसुरक्षा संतुष्टी अभियान. इथे कसा याचे अध्यक्ष राहिले आपल्याला सांगायचे, हे जे काही अनंत टेक्नॉलॉजी आहे बघा, तर त्याचे अध्यक्ष राहिलेत. त्याचे अध्यक्ष कोण आहेत अनंत टेक्नॉलॉजीचे? तर सुब्बाराव पावलुरी. कोण आहेत? सुब्बाराव पाल पावलुरी, जे त्याचे संस्थापक देखील आहेत आणि अध्यक्ष देखील आहेत, सुब्बाराव पावलुरी. प्रश्न विचारला जाऊ शकतो बघा, अनंत टेक्नॉलॉजीचे अध्यक्ष संस्थापक कोण आहेत? तर सुब्बाराव पावलुरी. जे सध्याचे ट्रेंडिंग असतात बघा संस्था वगैरे, तर त्यांचे प्रमुख किंवा मुख्यालय हे विचारले जातात, त्यासाठी आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. सहावा प्रश्न आहे, जेनिफर सायमन्स. काय? जेनिफर सायमन्स यांची कोणत्या देशाच्या पहिल्या महिला राष्ट्रपतीपदी निवड झालेली आहे? तर पर्याय ब सुरिनाम. सुरिनाम देशाच्या पहिल्या महिला राष्ट्रपती म्हणून जेनिफर सायमन्स यांची निवड ही झालेली आहे.
सातवा प्रश्न आहे, पंडित दीनदयाल उपाध्याय गरिबी मुक्त गाव योजना कोणत्या राज्याने सुरू केलेली आहे? हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे, ज्याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क राजस्थान. तर राजस्थान राज्य सरकारने पंडित दीनदयाल उपाध्याय गरिबी मुक्त गाव योजना ही सुरू केलेली आहे. भजनलाल शर्मा आहेत बघा राजस्थानचे मुख्यमंत्री. कोण? भजनलाल शर्मा. हरिभाऊ बागडे कोण आहेत? राजस्थानचे राज्यपाल आहेत हरिभाऊ बागडे, महाराष्ट्राचे आहेत बघा, लक्षात ठेवायचं आहे. जयपूर राजस्थानची राजधानी आहे. आठवा प्रश्न आहे, कोणत्या राज्याने सरकारी नोकऱ्यांमध्ये स्थानिक महिलांना पस्तीस टक्के आरक्षण देण्याचा निर्णय घेतलेला आहे? तर विधानसभेचे औचित्य साधून बिहार बिहार या राज्य सरकारने सरकारी नोकऱ्यांमध्ये स्थानिक महिलांना पस्तीस टक्के आरक्षण देण्याचा निर्णय हा घेतलेला आहे. सध्या बिहारचे मुख्यमंत्री कोण आहेत? नितीश कुमार आहेत. नितीश कुमार लक्षात ठेवायचं आहे. पटना ही बिहारची राजधानी आहे. आणि बिहारमध्ये येणाऱ्या नोव्हेंबर डिसेंबर महिन्यात बघा दोनशे त्रेचाळीस जागांसाठी, किती तर दोनशे त्रेचाळीस जागांसाठी विधानसभेच्या निवडणुका पार पडणार आहेत. आणि त्यासाठीच बघा सध्याच्या सरकारने नोकऱ्यांमध्ये स्थानिक महिलांना पस्तीस टक्के आरक्षण देण्याचा निर्णय हा घेतलेला आहे. भारतामध्ये सर्वाधिक विधानसभेच्या जागा कोणत्या राज्यात आहेत? तर उत्तर प्रदेशमध्ये आहेत बघा सर्वाधिक विधानसभेच्या जागा. महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या जागा किती आहेत? दोनशे अठ्ठ्याऐंशी आहेत, दोनशे अठ्ठ्याऐंशी लक्षात ठेवायचं आहे. लोकसभेच्या जागा आहेत अठ्ठेचाळीस, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. असे प्रश्न विचारले आहेत बघा अठ्ठेचाळीस. पुढचा प्रश्न आहे, कोणते देश न्यू डेव्हलपमेंट बँकेचे सदस्य बनले आहेत? अगोदरचं नाव न्यू ब्रॅ ब्रिक्स बँक, त्याचं नाव बदलून न्यू डेव्हलपमेंट बँक बँक केलेलं आहे. तर न्यू डेव्हलपमेंट बँकेचे सदस्य कोणते देश बनले? तर पर्याय ड कोलंबिया आणि उझबेकिस्तान हे न्यू डेव्हलपमेंट बँकेचे बघा सदस्य देश बनले आहेत. आणि आता सदस्य संख्या किती झालेली आहे? तर अकरा झालेली आहे बघा, अकरा. न्यू डेव्हलपमेंट बँकेची सदस्य संख्या झालेली आहे अकरा. नववा देश कोणता होता? तर अल्जेरिया. अल्जेरिया हा देश बघा नववा सदस्य होता. या न्यू डेव्हलपमेंट बँकेची स्थापना दोन हजार चौदा साली झाली होती, ज्याचं मुख्यालय आहे बघा शांघाय, चीन. दहावा प्रश्न आहे, ऑपरेशन मेडमॅक्स खालीलपैकी कोणी सुरू केले होते? तर पर्याय क N C B. N C बीने बघा ऑपरेशन मेडमॅक्स हे सुरू केले होते. लक्षात ठेवायचं आहे, एन सी बीचा फुल फॉर्म आहे नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरो.
अकरावा प्रश्न आहे, कोणाला ब्युनस आयर्स शहराची सिम्बॉलिक की देऊन सन्मानित करण्यात आले आहे? तर भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना ब्युनस आयर्स शहराची सिम्बॉलिक की देऊन सन्मानित करण्यात आलेले आहे. बारावा प्रश्न आहे, मुख्यमंत्री वृंदावन गा ग्राम योजना कोणत्या राज्य सरकारने सुरू केली? तर पर्याय ब मध्य प्रदेश राज्य सरकारने मुख्यमंत्री वृंदावन ग्राम योजना ही नुकतंच सुरू केलेली आहे. मोहन यादव म, म मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री असून भो भोपाळ ही मध्य प्रदेशची राजधानी आहे. पुढचा तेरावा प्रश्न आहे, पी डी एस अंतर्गत कोणत्या राज्याने घरोघरी जाऊन सामान पोहोचणे हे सुरू केलेले आहे? तर तमिळनाडू राज्याने बघा पी डी एस अंतर्गत घरोघरी जाऊन सामान पोहोचणे हे सुरू केलेले आहे. पुढचा चौदावा प्रश्न आहे, फाईड वुमेन्स वर्ल्ड कप दोन हजार पंचवीसचे आयोजन कोठे करण्यात येणार आहे? तर जॉर्जिया, पर्याय अ जॉर्जिया या ठिकाणी आयोजन करण्यात येणार आहे. पंधरावा प्रश्न आहे, जगातील पहिल्या क्रमांकाचा तेलसंपन्न देश कोणता? तर पर्याय ब व्हेनेझुएला हा जगातील पहिल्या क्रमांकाचा तेलसंपन्न देश आहे. पुढचा सोळावा प्रश्न आहे, महत्त्वाचा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर रेशन वितरणासाठी आधार आधारित चेहरा ओळख प्रणाली सुरू करणारे भारतातील पहिले राज्य कोणते ठरलेले आहे? तर पर्याय ब हिमाचल प्रदेश हे राज्य रेशन वितरणासाठी आधार आधारित चेहरा ओळख प्रणाली सुरू करणारे भारतातील पहिले राज्य ठरलेले आहे. बघा पहिले राज्य. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे सोळा चालू घडामोडीचे प्रश्न इथे आपण कव्हर केलेले आहेत, जे पोलीस भरती तसेच इतर ज्या काही सरळ सेवा भरती असतात बघा तर त्यासाठी ते आवश्यक असणार आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, टेलिग्राम चॅनल देखील आपल्याला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, ज्याने ज्या ठिकाणी आपण P D P D F हा अपलोड करत असतो. भेटूया पुढच्या वेळेमध्ये. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगायचं आहे.